नमस्कार. सहज यूट्यूब सर्फ करताना एक बातमी दिसली की मुनीर ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला एका प्रोटेक्टेड जागेमध्ये स्वतः लपून बसला होता आणि सिंदूर झाल्यानंतर सगळ्या देशामध्ये वगैरे जाऊन खोटं सांगतोय की <coughs> पाकिस्तान जिंकला, भारत हरला आणि भारताच्या आम्ही एवढे विमानं पाडली वगैरे. मला ना आमच्या ऑफिसच्या बाबूरावची खूप आठवण आली. मी त्यावेळेला आम्ही दादर कोर्टामध्ये होतो. दादर कोर्टाला दोन बिल्डिंगी आहेत, रस्ता पार करून जावं लागतं आणि नवीन बिल्डिंगीमध्ये मस्टर असायचं. तर आमच्या बाबूरावने एक असं त्याच्या समविचाराच्या चार लोकांना जमा करून ते टोळकं झालं होतं. त्याच्यामध्ये काय करायचं, एकच जण यायचं आणि तेव्हा मस्टर होतं, बायोमेट्रिक नव्हतं. आमचा बाबूराव म्हणजे त्या टोळक्यातलं जो कोणी येईल तो बाकीच्यांच्या सगळ्यांच्या सह्या करायचा, जो पहिलं येईल तो बाकीच्यांचं सह्या करायचा. आणि त्यावेळेला एवढं मोबाईलचं प्रस्थ नव्हतं. आणि मग एक साहेबांच्या लक्षात आलं की एक एक दुसऱ्या व्यक्तीला बोलवलं XYXला, तर ती आज आली नाही असं, किंवा आज आता आलेली नाही, आता जागेवर नाही असं उत्तर असायचं. व्हायला विचारलं, असं दोन तीनदा झाल्यावर, आणि कितीही लपवलं तरी सत्य हे नेहमीच उजेडात येतं. आणि जरी चार लोकं जरी मिळून करत असतील, बाकीच्यांनावर अन्याय होतो ते जागरूक असतात, मग कुठे ना कुठे साहेबांपर्यंत ही गोष्ट जातेच जाते. आणि <laughs> साहेबांनी मग त्यात एकदा पकडलं, प्रॉपर्टीसाठी एक्झिबिटसाठी पाहिजे होतं आणि ती व्यक्ती नाही म्हणून सांगितले, आता नाही आहे, थोडी बाहेर गेली आहे. साहेबांनी पुन्हा 10 मिनिटांनी विचारलं, नाही जरा उशीर होतो आहे. मग साहेबांनी सगळ्यांना दुसऱ्या दिवशी बोलून घेतलं, म्हणजे सगळ्यांना म्हणजे त्या टोळक्याला. आणि मी अचानक काही कामासाठी चेंबरच्या मागच्या बाजूला एक जागा आहे, तिथे <clears throat> आम्ही केसेस शोधत होतो. <clears throat> मी आणि माझ्याबरोबर <clears throat> अजून एक माझी मैत्रीण होती. तर तिथे साहेबांनी त्यांची <clears throat> काढली आणि काढल्यावर मग अक्षरशः चौघांनी पाया पडून, अक्षरशः पाया पडून, म्हणजे सगळी लाल पिवळी झाली होती त्यांची आंतरवस्त्र, आणि पाया पडून माफी मागून बाहेर आले. बाहेर आल्यावर मात्र सेम जसा मुनीर डांगोरा पिटा, काय आम्हाला बोलवलं, काय आमचं काय झालं आम्हाला काय. <laughs> आणि मी त्याला म्हटलं, एका कोपच्यात घेऊन विचारलं, मी सांगू का, मी ऐकलं सगळं, कामात गप्प बस. <laughs> म्हटलं तू कमीत कमी डांगोरा तरी पाठ पिटू नकोस, तुला साहेबांनी काय ओरडलं नाही हे बोंबाबोंब उगाचच खोटी करू नकोस, मी चूप बसते. <laughs> असा आमच्या ऑफिसमधला हा मुनीर. <laughs> पाया पडून सुद्धा खोटं सांगत फिरतो की आम्हाला आमचं काहीच झालं नाही. खूप मजा येते अशा आम्ही अशा एक असं काही प्रकरण घडलं ना, मग मला असं कोण कधी घरातले, कधी ऑफिसचे, कधी ट्रेनमधले असे एक एक व्यक्तिमत्व आठवतात आणि हे आपण रोजच्या जीवनात असली माणसं आपल्याला भेटलेली असतात याची आठवण येते. तुम्हाला पण येतच असेल ना? <laughs> नक्की माझ्या ह्याला प्रतिसाद द्या. तुम्ही माझं ऐकता त्याबद्दल मनापासून धन्यवाद. <clears throat>